आमदार जरी अब्जाधीश असला, त्याचं गावाकडे फार्म हाऊस असलं, तालुक्यामध्ये शिक्षण संस्था, जिल्ह्यामध्ये कारखाने, शहरामध्ये बंगले, परदेशात कंपन्या असल्या तरी त्यांच्या लाखभर पेन्शनसाठी एकही सरकारी निकष नाही. मात्र मोलमजुरी करून लोकांची भांडी कुंडी घासून पोट भरणाऱ्या लाडक्या बहिणींच्या पंधराशे रुपयांना किती निकष आहेत तेही पहा. आमदाराच्या दारात गाड्यांचा अख्खा शोरूम असला तरी तो एक लाखांपर्यंतच्या पेन्शनसाठी पात्र आहे. पण इकडे लाडक्या बहिणींच्या घरामध्ये सेकंड हँड ऑल्टो कार जरी असली तरी पंधराशे रुपये मिळणार नाहीत. आमदार वर्षाला कोट्यवधींचा टॅक्स भरत असेल तरी पेन्शनसाठी पात्र. लाडक्या बहिणीनं पाच रुपयांचा जरी टॅक्स भरलेला आढळल्यास पंधराशे मिळणार नाहीत. आमदाराचा नातू वा पोरगा कलेक्टर असला तरी आमदार पेन्शनसाठी पात्र. लाडक्या बहिणीच्या घरामध्ये तलाठी वा शिपाईसारख्या सरकारी कर्मचारी जरी निघाला तरी पंधराशे मिळणार नाहीत. आमदार महिन्याला एकवीस कोटीही कमावत असला तरी त्याच्या उत्पन्नामुळे त्याचं पेन्शन कधीच बंद होणार नाही. लाडकी बहीण जर महिन्याला एकवीस हजार पगार मिळवत असली तरी तिला पंधराशे रुपये मिळणार नाहीत. आमदाराची सून, पोरगा, जावई, नातसून एकाच घरामध्ये कितीही लोकप्रतिनिधी झाले तरी घरातल्या सर्वांना आमदार खासदारकीचं पेन्शन मिळतच राहणार. लाडक्या बहिणीच्या घरात फक्त दोनच महिलांना पंधराशे रुपये मिळतील. आजी माजी आमदारांना पेन्शन व्यतिरिक्त कोट्यामधील घरं, इतर सोयीसुविधा मिळतात. मात्र लाडकी बहीण जर इतर एकाही सरकारी योजनेमध्ये लाभार्थी असेल तर पंधराशे मिळणार नाहीत. आमदारानं वयाची शंभरी पार केली तरी सुद्धा आणि त्याच्या पश्चात कुटुंबाला देखील पेन्शन मिळत राहणार. लाडक्या बहिणीचं वय जर पासष्टच्या वर निघालं तरी पंधराशे मिळणार नाहीत.
तुर्तास वेळ झालेली आहे छोट्याशा ब्रेकची.